गोखले एज्युकेशन सोसायटीच्या प्राथमिक विभागात वार्षिक सांस्कृतिक कार्यक्रम उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या सुरुवातीस माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक श्री आर. एम. चौधरी सर व प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सौ अंजली मुळे मॅडम यांनी दीप प्रज्वलन केले. या कार्यक्रमास पालक शिक्षक संघाच्या सचिव सौ राणी जाधव मॅडम, उपाध्यक्षा सौ अंजली विश्वकर्मा या उपस्थित होत्या. कार्यक्रमाची सुरुवात इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी गणेश वंदनेने केली. तसेच विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर खूपच छान नृत्यनाटिका सादर केली होती. इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांनी कोळी नृत्य उत्कृष्ट पद्धतीने सादर केले. इयत्ता तिसरीच्या विद्यार्थ्यांनी खेळाचे महत्त्व सांगणारे नृत्य सादर केले. इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यांनी गोवन नृत्य सादर केले. इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी आपल्या भारत देशाचे नाव जगात प्रस्थापित करणाऱ्या चांद्रयान विषयावर आधारित नृत्य सादर केले. सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांच्या अथक प्रयत्नाने कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांनी हनुमानावर आधारित नाटिका खूप सुंदर प्रकारे सादर केली. तसेच पोलीस ड्रायव्हर यांच्यावर आधारित सुंदर प्रकारे नाट्य सादर केले. इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यांनी शाळेतील कामकाजावर तसेच शेतकऱ्यांवर आधारित नृत्य सादर केले. इयत्ता तिसरी ब च्या विद्यार्थ्यांनी शाळा आपल्या देशाच्या सैनिकांच्या कामकाजावर आधारित नृत्य सादर केले. इयत्ता तिसरी क च्या विद्यार्थ्यांनी कोरोनावर सर्व जगाने कशी मात केली आणि कोणत्या कोणत्या अडचणी आल्या या सर्वांचे वर्णन करणारे नृत्य सादर केले. इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी आपले आराध्य दैवत गणपती बाप्पा यांच्यावर नृत्य सादर केले. तसेच आताच्या काळात भारताची मान उंचवणाऱ्या चांद्रयान मोहिमेचे दर्शन घडवणारे नृत्य देखील सादर केले.